जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही लाडक्या बहिणीची e kyc केली आहे की नाही हे कसं चेक करायचं तर ते तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर इथे सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना सर्च केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, पहिलीच वेबसाईट आहे, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी e-kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता आधार कार्ड क्रमांक, आधार कार्ड क्रमांकावर क्लिक करायचं आहे आणि तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. जे आपण लेडीची e-kyc करायची त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, खाली कॅप्चर दिलेला आहे, तो कॅप्चर टाकायचा मित्रांनो. कॅप्चर टाका. कॅप्चर टाकल्यानंतर खाली इथे मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या आधार कार्ड क्रमांकाची e-kyc प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या लाडक्या बहिणीची e-kyc झाली आहे की नाही ती चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.